आज आम्ही जामनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, शहराचे शहराध्यक्ष प्रभुभाऊ जालटे, सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष अरविंद भाऊ, पंडित भाऊ आणि सर्वच आमचे सहकारी या ठिकाणी पोलीस स्टेशनला अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन देण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. अवैध धंदे म्हणजे काय, तर त्याची व्याप्ती फार मोठी आहे. तालुक्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सट्टा, पत्ता, दारू हे राजरोसपणे चालू आहे. आपण देशी दारूच्या बाबतीत जर म्हटलं तर या ठिकाणी देशी दारूचे दुकानं आपले हे त्याचं टायमिंग सोडून ज्या पद्धतीने सुरू असतात, सकाळी 6ला सुरू होऊन जातं, लोकं बाहेर जात नाही तोपर्यंत दारूची दुकानं सुरू होऊन गेलेली असतात. तर हातभट्टी असेल, आज मी केकत निंबोरा गावचा रहिवासी आहे. त्या ठिकाणी आमच्या गावात अक्षरशः तुमचं हिवरखेड्यावरून मोठ्या प्रमाणात लोकं दारू पिऊन येतात आणि मोठ्या प्रमाणात हिवरखेड्यामध्ये दारूच्या संदर्भात मोठे मोठे त्या ठिकाणी अड्डे आहेत. त्याचप्रमाणे गारखेडा असेल, तुमचं आपलं शंकरपुरा, तुमचं गोंडखेल, नेरी, पहूर, कापूसवाडी या ठिकाणी बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारूचे अड्डे आहेत. त्याचप्रमाणे जर आपण सट्ट्याच्या बाबतीत जर म्हटलं तर तालुक्यात आपण पाहतो की आपण म्हणतो की सर्वात मोठा जगातला पक्ष, या पक्षाचे कार्यकर्ते गाडीला चिन्ह लावून राजरोसपणे सट्ट्याची वसुली तालुक्यामध्ये करताना दिसतात. हे फार मोठं दुर्दैव आपलं आणि पोलीस स्टेशनचं किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचं आहे. मी नुसता दावा नाही करत, माझ्याजवळ सर्व प्रकारच्या या गोष्टीचे खुलासे जर कोणी मागितले तर मी देऊ शकतो की एक मोठ्या पक्षाचं चिन्ह लावून तालुक्यामध्ये वसुली केली जाते. ही दुर्दैवी बाब तुमच्या आणि आपल्यासाठी सर्वांसाठी फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून सर्वच प्रशासकीय मंडळींनी आणि प्रशासनाने PI साहेबांनी याकडे लक्ष घालावं आणि नुसतंच फक्त आपण म्हणतो की अवैध धंदे फक्त सट्टापत्ता नाही, तर अवैध रिक्षा असतील, अवैध तुमचे गौण खनिज असतील, याच्या बाबतीतही विचार केला गेला पाहिजे की मोठ्या प्रमाणात गट नंबर 54मध्ये जर पाहिलं तर मोठे मोठे खड्डे पडले की जर इतके मोठे खड्डे पडले की असं वाटतं की ते पृथ्वीला होल पडून जाईन, की पाताळ खाली पाताळ दिसू शकतं, अशा पद्धतीनं होल या गट नंबर 54 गोंडखेल शिवारामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात गौण खनिजच्या बाबतीत पाहताना आपण दिसतंय.
म्हणून नुसतंच अवैध धंद्यांची परिसीमा ही सीमित न करता तर ती वेगवेगळ्या भूमिकेतून आपण सर्वांनी तालुक्यातल्या तालुकावासियांनी पाहिली पाहिजे आणि जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना या गोष्टीचा त्रास होणार नाही आणि या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळेल याच्या संदर्भात प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे, एवढंच बोलतो.
नेरी पौर फत्तेपूर सुद्धा लोकांना निवेदन देण्यात येते. नेरी पौर फत्तेपूर छोट्या मोठ्या.
नेरी, पौर, फत्तेपूर या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी त्या आजूबाजूच्या परिसरात जे असलेल्या अवैध धंद्यांच्या बाबतीत निश्चितच आम्ही प्रशासनाला वेठीस धरणार आहेत आणि येत्या काळात जर का आमचं या ठिकाणी प्रशासनानं या मागण्या किंवा त्या पाठपुरावा केला नाही तर निश्चितच आम्ही पुढची दिशा आणि दिशा आमचे नेते अरविंद भाऊ चितोडिया आणि बंगाली सिंग चितोडिया यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच आम्ही एक चांगलं पाऊल उचलून या तालुक्यातील लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
मी जामनेर तालुक्यामध्ये कुठे कुठे फिरत असताना माता भगिनी आम्हाला येऊन भेटतात. आमचे युवा अध्यक्ष अरुण भाऊ चितोडिया यांच्या आम्ही ज्यावेळेस जामनेरमध्ये दौरा करत असतानाच आम्हाला काही महिला येऊन भेटल्या की दादा तुम्ही सर्व प्रश्न मार्गी लावतात, पण आमचा एक छोटा प्रश्न आहे तो सुद्धा तुम्ही मार्गी लावावा. अशा काही महिलांनी आम्हाला खेड्याखेड्या गावात जाऊन त्यांनी प्रत्यक्ष सांगितलं की त्यांच्या घराचा नाश कसा झाला, त्यांच्या घरात असलेले जवान मुलं कसे गेलेत, दारू सट्टा पत्ता हे अवैध धंदे इतक्या मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये वाढलेले, ते धंदे जर 8 दिवसामध्ये यांनी बंद नाही केले तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही DYSP collector यांना निवेदन देणार आहे. ते नाही झालं तर येणाऱ्या काही दिवसानंतर आम्ही इथं सर्व तालुक्यातल्या महिला भगिनी इथं जमा करून इथं एक दिवसीय उपोषण इथं मांडणार आहे. शंकरपुऱ्याचे आमचे दादा पंडित दादा नाईक इथंसुद्धा हे उपस्थित आहे. यांनी काही दिवसापूर्वी एका दारू व्यक्तीने त्यांच्या इथे एका महिलांना मारहाण केली. तो मग स्वतः दारूची भट्टी चालवायचा, दादागिऱ्या करायचा आणि त्या महिलांना त्यांनी मारहाण केलेली आहे. असे नियोजन, असे प्रकरणं जामनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे, तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही गावागावात जा, चोरड जा, कुठेही जा, तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी गेले, तुम्ही साधे नदीच्या वर जरी गेले तरी तुम्हाला तिथे अवैध धंदे दिसतात, क्लब चालणारे दिसतात. मोठ्या प्रमाणात क्लबाची निर्मिती झालेली आहे, पण कोणीही त्याकडे दुर्लक्ष देत नाही आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर तुम्ही जर याची कारवाई जर होत नसेल तर याचे पुढचे पाऊल आम्ही आमच्या पद्धतीने घेणार आणि ते नियोजन देणार. ठीक आहे.
बोलू. जामनेर शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांमुळे शहरातील तरुण मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीन होत आहेत. त्यामुळे बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. शहरात भांडण तंटा प्रमाण देखील वाढत आहेत. शहरातील आजूबाजूच्या खेड्यावरील लोक जामनेर शहरात येऊन जुगार, मटका, अवैध हातभट्ट्या जामनेर व्यसन करीत आहेत. तरी आपण सदर बाबीच्या गांभीर्यावर विचार करून सुरू असलेल्या बेकायदेशीर धंदे बंद करण्यात यावे ही विनंती करतो.